सांगलीच्या पलूस येथे शेतकऱ्यांकडून थेट कृष्णा कालव्यामध्ये बसून ठिय्या आंदोलन केले आहे. पलूस तालुक्यामधल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. कृष्णा कालव्यातून पाणी मिळत नसल्याने हजारो एकर शेती करपू लागली आहे. त्यामुळे वारंवार कृष्णा कालव्यातून पाणी सोडण्याची मागणी करून देखील पाटबंधारे विभागाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत संतप्त शेतकऱ्यांनी थेट कोरड्या पडलेल्या कृष्णा कालव्यात ठिय्या मारून आंदोलन केलं आहे. यावेळी जलसंपदा विभागाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत येत्या दिवसातून पाणी न सोडल्यास पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना बांगड्या घालू असा इशारा महिलांनी दिला आहे.
प्रयत्न करताय आम्हाला मान्य आहे, पण त्या प्रयत्नातनंच तुम्ही प्रत्यक्ष घडल्यानंतर बोललं पाहिजे. ते न बोलता जर अगोदरच तुम्ही सांगायला लागला असं करूया तसं करूया तर ते चुकीचं आहे. ज्या ज्या पत्रकारांना वेळ आहे त्यांनी आत्ता आमच्या गाडीत बसायचं आणि त्यांना प्रत्यक्ष नेऊन दाखवतो. परंतु पाणी हे 2 दिवसात सुटणारच आहे, नाही सुटलं तर आपण त्याला वेगळ्या मार्गाने पाणी सोडायला लावणार आहे. त्यामुळं आपण काय करणार आहे हे आत्ता आज न बोलता प्रत्यक्षात ह्या कॅनॉलचा पूर्ण कायमचा प्रश्न मिटेल अशा पद्धतीनं आपण त्यामध्ये वाटचाल करतोय आणि ती यशस्वीरित्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, मी एकटा काय कोणी तिथं लागून गेलोय ते करतोय असं नाही, तर ते तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, त्या माता भगिनींचं सहकार्य. इथं बोर आटले, विहिरी आटल्या, माणसांना प्यायला पाणी नाही, अशी अवस्था जर तुम्ही शासन ज्या ठिकाणी काम कर.